ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही तुमच्या मोठ्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न सुरू कराल. ही वेळ केवळ आजार व लहान मुद्दे वरच्यावर सोडवण्याची नाही, तर मुळापर्यंत जाऊन न सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे अवघड आहे पण संभव आहे.
मेष राशी रोमांस.
आज जोडीदाराला भेटण्यासाठी प्रवासाला निघाल किंवा दोघेही सोबतच फिरायला जाल. मित्र आणि परिवाराच्या व्यतिरिक्त एकमेकांबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. यावेळी तुम्हाला तुमच्या पहिल्या भेटीची आठवण होईल. आजची संध्याकाळ उत्साहाने एकमेकांसाठी व्यतीत करा.
मेष राशी करिअर.
चिकित्सा क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आपल्या कार्यक्षेत्राच्या बाहेरील काम मिळतील आणि त्यांना आश्चर्ययुक्त आनंद होईल. तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करायचे आहे. ही वेळ लवकरच निघून जाईल. असा विश्वास ठेवा की तुम्ही योग्य निर्णय घेतला आहे.
मेष राशी फायनान्स.
तुमच्या बहुआयामी व्यक्तिमत्वामुळे आर्थिक लाभ होतील. एवढेच नव्हे तर आपल्या करिअरमध्येही चांगली संधी मिळेल. एकच आर्थिक लक्ष्य समोर ठेवल्यास ते मिळवण्यास सोपे जाईल. कष्टाची आवश्यकता आहे. सकारात्मक विचाराने प्रेरणा मिळते. नकारात्मक विचाराने तुमचेच नुकसान होईल.
मेष राशी हेल्थ.
आज तुम्हाला फिट जाणवत असल्याने तुम्हाला आरोग्यासंबंधी जास्त तक्रारी जाणवणार नाहीत. तुमच्या शारीरिक व मानसिक ऊर्जा वाढत असल्याने त्याचा तुम्हाला फायदा होईल. आज तुम्ही तुमच्या निरोगी शरीराचा फायदा घेऊ शकता आणि चालत किंवा खेळ खेळण्याकरता बाहेर जाण्यास योग्य कालावधी आहे. ऊर्जेबरोबरच आज इच्छाशक्ती तुमच्यात प्रचंड आहे.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या हुशारी व समजदारपणाने बघावे लागेल की काही लोक सीमा ओलांडून तुमच्यासाठी समस्या बनत चालले आहेत. शांत राहून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करा. शांतीपूर्वक त्यांच्यापर्यंत तुमचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
वृषभ राशी रोमांस.
आजपर्यंत तुम्ही ज्या लोकांना भेटलात ते तुमच्या अपेक्षांप्रमाणे नसल्याने आज तुम्हाला थोडे उदास वाटेल. योग्य जोडीदार मिळण्यास थोडा वेळ लागेल. निराश न होता प्रयत्न करत राहा. लवकरच एखादी चांगली व्यक्ती तुम्हाला मिळेल.
वृषभ राशी करिअर.
तुमच्या प्रदर्शनाबाबत जर आज तुमच्या मनात काही शंका असल्यास ती काढून टाका. सर्व काही ठीक होईल. तणाव दूर ठेवा.
वृषभ राशी फायनान्स.
विदेशामधून फायदेशीर बातम्या मिळतील. जर आपल्या परदेशी ग्राहकांशी देवाणघेवाण असेल तर आजचा दिवस फायदेशीर आहे. आपले उत्पादन वाढवा की ज्यामुळे ग्राहकांची मागणी पूर्ण होऊ शकेल. या गुणवत्तामध्ये कोणतीही कसर ठेवू नका, नाहीतर नुकसान होईल.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुम्हाला आश्चर्यकारकपणे तणावरहित व प्रफुल्लित वाटेल. असा तणावरहित कालावधी आरोग्यासाठी लाभदायक आहे. आज बाहेर जाण्याची संधी मिळेल, त्यात मजा करा.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमचे सगळीकडील लक्ष काढून जबाबदाऱ्यांवर लक्ष द्यावे लागेल. सध्या तुम्हाला पार्टी करण्याची जरी इच्छा असली तरी तुम्ही ही वेळ तुमच्या घरच्यांबरोबर काढा व त्यांच्या समस्यांकडे लक्ष दिले पाहिजे. तुमच्या मूळच्या गोष्टींकडे लक्ष द्या व कामाला लागा.
मिथुन राशी रोमांस.
जर तुम्ही एकटे असाल तर प्रेमाच्या बाबतीत थोडेसे अपयश लाभेल. तुम्ही प्रेम व्यक्त करायला घाबराल, म्हणून एखाद्या मित्राची मदत घ्या. जर तुमचा संदेश योग्य रीतीने तुमच्या जोडीदारापर्यंत पोहोचला तर अपेक्षित उत्तराची शक्यता आहे व तुम्हाला होकार मिळण्याची शक्यता आहे.
मिथुन राशी करिअर.
काही लोकांच्या अनुभवांच्या जोरावर आज कार्यक्षेत्रावर तुम्ही चांगले कार्य कराल. मदतीसाठी विचारणा करताना संकोच बाळगू नका. या मदतीने तुम्हाला लाभदायक फळ मिळू शकेल.
मिथुन राशी फायनान्स.
फक्त बाहेरून आकर्षक वाटणाऱ्या कोणत्याही आर्थिक योजनेत फसू नका. पटकन श्रीमंत बनवायचा दावा करणाऱ्या अशा योजनांपासून दूर राहा. नुकसान होऊ शकते. वास्तवाचे भान ठेवा.
मिथुन राशी हेल्थ.
विनाकारण तणाव वाढू देऊ नका. आज राग न येण्यास तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. तुमच्या मनाला उधाण देण्यासाठी दम धरणे जरुरी आहे. सतत हसमुख रहा.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला साता समुद्रापलीकडून आनंदाची बातमी मिळू शकते. ही बातमी तुम्हाला तुमच्या परदेशात राहणाऱ्या मित्र किंवा नातेवाईक आपणास देईल. तुम्ही त्यांच्या फोन किंवा ईमेलची वाट पाहावी, कारण ती तुमच्या दृष्टीने महत्त्वाची असेल. याचा उपयोग तुमच्या नातलगांशी संबंध मजबूत करण्यासाठी करा. जर त्यापैकी तुम्हाला परदेशात येण्याचे आमंत्रण दिले तर जरूर त्याचा विचार करा.
कर्क राशी रोमांस.
आपल्या जोडीदाराच्या शोधात असलेल्या व्यक्तींना आपल्याच व्यवसायामधील जोडीदार भेटण्याची दाट शक्यता आहे. भले मागच्या काही दिवसात त्याला शोधण्यामध्ये तुम्ही नाकाम राहिलात, पण आज तुमच्या मनासारखा जोडीदार मिळण्याची शक्यता आहे.
कर्क राशी करिअर.
तुमच्यासाठीच एखादी संधी वा नोकरी तयार झालेली असेल, त्याची बातमी मित्रांकडून तुम्हाला कळेल. या संधीचा पुरेपूर फायदा उचला, कारण मित्राच्या मनात तुमच्याविषयी सकारात्मक भाव आहेत.
कर्क राशी फायनान्स.
आज आपण स्वतःला सकारात्मक अनुभवाल, कारण तुमच्या जीवनात तसे बदल होण्याची शक्यता आहे. या सकारात्मक पैलूंचा आपल्या कार्यशैलीवर चांगला परिणाम होईल. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा.
कर्क राशी हेल्थ.
आरोग्याविषयी समस्या तुम्हाला भेडसावतील, पण या वेळेला तुमच्या लक्षात आणून द्यायचे आहे की तुम्हाला कोणताही विकार नाही. प्रत्येक जण या अवस्थेतून जातोच, तेव्हा आपल्या जीवनपद्धतीत बदल करून आणि स्वतःला कामात गुंतवून ठेवणे हा उपाय आहे. निवांत बसण्याने समस्या वाढतील.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
योग्य मित्र तुम्हाला योग्य उत्तर देईल.
आपली जीवनशैली सुधारण्यासाठी त्यांच्याशी बातचीत करा व त्यांच्याकडून सकारात्मक उत्तर घ्या. आपल्या नकारात्मकतेला लपवू नका, त्याने ती बाधा बनू शकते. काही रहस्य उलगडतील व काही गैरसमज निर्माण झाल्याने तुम्ही तणावाखाली येण्याची शक्यता आहे.
सिंह राशी रोमांस.
आज तुम्ही मोकळेपणाने जोडीदाराला तुमच्या मनातील गोष्ट सांगू शकाल. मोकळेपणा आणि प्रामाणिकपणा नात्याचा प्राण असतो. आज तुम्ही स्वतःवरच समाधानी असाल आणि तुमचे नाते अधिक घट्ट बनेल. संवादालाही मधुर वळण मिळेल.
सिंह राशी करिअर.
आज आपल्याला कंपनीमध्ये अचानक स्थलांतर करावे लागेल. भविष्यातील उद्दिष्टांबद्दल चिंता करू नका. आपण योग्य दिशेने चालला आहात. नवीन काम करण्यात थोडा वेळ जाईल, पण लवकरच सर्व काही ठीक होईल.
सिंह राशी फायनान्स.
लेखनिकाच्या क्षेत्रात असाल तर आजचा दिवस चांगला जाईल. धनलाभ होईल. कष्ट करत राहा, त्याचे फळ लवकरच मिळेल. भागीदारीत एखादा व्यवसाय करा.
सिंह राशी हेल्थ.
इतक्या दिवसांपासून करत असलेल्या व्यायामाचा फायदा तुम्हाला आजपासून जाणवायला लागेल. या व्यायामामुळे तुमच्यात सकारात्मक बदल होत असल्याचे जाणवेल. त्यामुळे तुमच्यात एक प्रकारचे तेज येईल. तुम्ही जास्त कार्यरत राहाल. असेच चालू ठेवा. त्यामुळे तुमची प्रकृती दीर्घकाळ तुम्हाला साथ देईल.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
अचानक आलेल्या समस्यांमुळे तुम्ही स्वतःला दुविधेत टाकू नका. त्यामुळे तुमचे कामे उलटपालट होऊ शकतात. त्यांचा सामना करून तुम्ही त्यावर विजय प्राप्त करा. तुम्ही पुन्हा योग्य रस्त्यावर येऊ शकता.
कन्या राशी रोमांस.
नवीन विचाराने नवीन संबंध बनतील. जोडीदाराशी मोकळ्यापणाने वागा. बाहेर फिरायला जा. सकारात्मक राहिल्यास आज प्रेम मिळेल.
कन्या राशी करिअर.
आज तुमचे काम व पैसा दोन्हीतही वाढ होईल, पण परिणाम फारसे आशादायक नसतील. विशेष प्रयत्न करून काम सुरू ठेवा. व्यत्यय येतील पण पार कराल.
कन्या राशी फायनान्स.
आर्थिक व्यवहारांमध्ये झालेले नुकसान भरून काढण्याच्या नादात मोठी गुंतवणूक करू नका. नुकसानात भर पडेल. काही आर्थिक व्यवहार तुम्ही टाळू शकणार नाहीत, पण पारंपरिक पद्धतीनेच गुंतवणूक करा.
कन्या राशी हेल्थ.
आज तुमची सांधे दुखतील तेव्हा तुम्ही आराम करा. जोड सांधे आज दुखण्याचा संभव आहे, त्यामुळे त्यांची काळजी घ्या. हलके व्यायाम प्रकार तसेच योगा केल्याने बराच फरक पडेल, त्यामुळे घाबरून न जाता ते करण्याचा प्रयत्न करा. प्रतिकूल हवामानात जाणे आज टाळा.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
बोलताना स्पष्टता व धीर धरून बोला व लक्षात ठेवा की ऐकणारा माणूस तुमचे बोलणे समजत आहे का. तुम्ही जे बोलत आहात तेच जर तो समजत असेल तर त्याने तुमच्यावर येणारी बरेच संकटे नंतर कमी होतील.
तूळ राशी रोमांस.
तुम्ही सध्या आयुष्यातील खुसखुशीत आणि उत्साहपूर्ण क्षणांच्या शोधात आहात.
कदाचित तुमच्या सध्याच्या नातेसंबंधाच्या व्यतिरिक्तच्या. कोणत्याही परिस्थितीत तुमच्या जोडीदाराला वाईट वाटेल असे काहीही करू नका. नंतर पश्चाताप करावा लागेल, कारण अशा काही गोष्टी आज हव्या हव्याशा वाटल्या तरी त्या घातक असतात. होणाऱ्या कुठल्याही परिणामांसाठी तुम्हाला तयार राहावे लागेल.
तूळ राशी करिअर.
आज जे प्रबोधनाच्या परीक्षेला बसणार असतील त्यांची निराशा होईल, परंतु तुमची काळजी निराधार आहे. तुम्हाला लवकरच चांगली संधी येणार आहे.
तूळ राशी फायनान्स.
निर्णय अधिक प्रभावशाली होण्यासाठी लकी नंबरचा वापर करा. मोठी खरेदी करत असाल तर व्यवहारात या लकी नंबरचा समावेश जरूर करा, फायदा होईल.
तूळ राशी हेल्थ.
जर तुम्हाला लहान मोठ्या दुखापतींचा त्रास होत असेल तर चांगले खाणे व चांगले व्यायाम करा. तुमची तब्येत पुन्हा जागेवर आणण्यासाठी तणाव कमी करा.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
व त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे शक न केला पाहिजे. आज बहुतेक तुम्हाला आसपासच्या लोकांपासून निराशा होत आहे, कारण तुमचा त्यांच्यापासून जास्त अपेक्षा ठेवणे असू शकतो. खरे तर दुसऱ्यांपासून कधीच जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण जर त्यांच्यापासून चुका झाल्या तर त्यांना माफ करा.
वृश्चिक राशी रोमांस.
प्रेम दाखवण्याचे नवीन नवीन प्रकार पहा. लहान कविता लिहायला मन करेल, चांगली मजा येईल.
वृश्चिक राशी करिअर.
तुम्ही वैद्यकीय अथवा औषध क्षेत्रात असाल तर आजचा दिवस तुम्हाला चांगला जाईल. कामावर लक्ष केंद्रित करा, लवकरच तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
जर आपण शेअर बाजारात पैसे गुंतवण्याच्या विचारात असाल तर आजचा दिवस शुभ आहे. आपल्या व्यवसायावर पूर्ण लक्ष केंद्रित करा, त्यामुळे भावी काळात आपल्याला यश संपन्न होईल.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज आपण जे खातो त्याचा त्वचेवर परिणाम होतो, याकडे तुम्ही आज लक्ष द्या. जर तुम्हाला वाटले की तुमची त्वचा जर तेलकट असेल तर लगेच तेलकट पदार्थ व असकस आहार टाळा. भरपूर पाणी व ताजे फळे खा, त्याने तुमचे आरोग्य चांगले राहील आणि त्वचा उजळून निघेल.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या जीवनातील काही क्षेत्रांना घेऊन व्यथित राहाल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही जे स्वतःसाठी लक्ष्य बनवले आहेत ते मिळवणे इतके सोपे नाही. आपल्या मित्रात सुद्धा तणाव असेल. तुमचा हसरा चेहरा सुद्धा जरा निराश राहील.
धनुराशी रोमांस.
आज त्रासाचा दिवस आहे. आपले गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही विचार कराल, पण तुमच्या समजूतदारपणातून तुम्ही बाहेर पडाल. प्रेमाने वागा, नुकसान होणार नाही.
धनुराशी करिअर.
आज तुम्हाला स्पर्धेत टिकण्यासाठी जोरदार संघर्ष करावा लागेल. तुमचे स्पर्धक सक्षम होत आहेत. जर विरोधक तुम्हाला कमीपणा आणण्याचा प्रयत्न करत असतील तर पूर्ण ताकदीने पुढे जा व काम करत राहा, कारण हा तुमच्या प्रतिमेचा व प्रतिष्ठेचा प्रसंग असेल.
धनुराशी फायनान्स.
जर तुम्ही आपल्या राहणीमानातील बदलाव किंवा कोणत्या तरी नवीन जागी फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर आज सुरुवातीसाठी आजचा दिवस चांगला आहे.
कोणती तरी नवीन नोकरी मिळू शकते किंवा तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. या बाबतीत तुम्हाला कोणत्या तरी नव्या जागी प्रवास करावा लागेल. आपण या संधीचा फायदा करून घ्या. जग पहा.
धनुराशी हेल्थ.
आज आपल्या जोडीदाराच्या तब्येतीची काळजी लागून राहील. काळजी करू नका, त्यांची तब्येत छान आहे. फक्त मोकळी हवा व डॉक्टरांच्या भेटीची गरज आहे. त्यांना कसे वाटते याकडे लक्ष द्या. सगळा विचार करता तुम्हाला काळजी करण्याचे काम नाही. त्यांना आध्यात्मिक आधारपण द्या.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमचे मन सामाजिक कार्यासाठी दान करावे असे वाटेल. आपल्या मनाचे ऐका व सामाजिक संस्थेला मदत करा. तसेच घेणाऱ्या दोघांनाही आनंद होईल.
मकर राशी रोमांस.
मनातील जोडीदाराला भेटण्याचा विचार तुम्हाला सतावत राहील. तुमच्या साहस व धीरगंभीर स्वभावामुळे चांगला परिणाम होईल व तुमच्या मनाप्रमाणे तुमचा जोडीदार मिळेल.
मकर राशी करिअर.
विक्री व उत्पादन क्षेत्राशी निगडीत लोकांवर अगोदरची कामे व वरिष्ठांचा दबाव राहील. आज बदल म्हणून थोडा आराम करा. विमा क्षेत्रातील लोकांसाठी दिवस चांगला आहे.
मकर राशी फायनान्स.
बचत योजनेत पैसे गुंतवण्याविषयी आज विचार करा. जास्त पर्याय समोर असतील तर आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. जास्त फायद्याच्या पर्यायातच पैसे गुंतवा.
मकर राशी हेल्थ.
विनाकारण चिंता करण्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. अति उतावीळपणा आरोग्यासाठी योग्य नव्हे. म्हणून तब्येतीची काळजी न करता योग्य जागी तुम्ही ऊर्जा लावून ऊर्जा बचत करा. उत्तम आरोग्याचे तुम्हाला फायदा घेता येतील.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही अध्यात्माकडे झुकाल. आपल्यातील रूपाला ओळखत आध्यात्मिक ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करा. त्या मार्गावर चालण्याने तुम्हाला आनंद व शांती मिळेल व आपले स्वास्थ्यसुद्धा सुधारेल.
कुंभ राशी रोमांस.
आपल्या मनात असलेले गैरसमज सतत वर येत असल्याने तुम्ही विचार कराल की मी खुश आहे का, कारण तुम्ही वैवाहिक जीवनात खुश असणे महत्त्वाचे आहे.
कुंभ राशी करिअर.
तुमचे सहकारी व तुम्ही आज आनंदात वेळ घालवाल. अशा वेळेतच तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना पारखून घ्या, पण हे कार्यालय असल्याचे विसरू नका, कारण तुमचे कामावर लक्ष असल्याने सर्वश्रेष्ठ काम करा.
कुंभ राशी फायनान्स.
आज आपण कर्जासाठी कुटुंबातील व्यक्तींकडून अपेक्षा करू शकता किंवा मित्रांकडून त्याबाबत चौकशी करू शकता. त्यासाठी नीट विचार करा, कारण जवळच्या व्यक्तींकडून कर्ज घेताना व ते परत देताना बराच वेळ लागू शकतो. त्या परिस्थितीपासून स्वतःला वाचवा.
कुंभ राशी हेल्थ.
आपल्या मनाच्या खिडक्या सदैव चांगल्या गोष्टींपासून मिळणाऱ्या प्रेरणांसाठी उघड्या ठेवाव्यात. हास्याने निराशा दूर ठेवता येते.
सकारात्मक दृष्टिकोनाचा फायदा तुमच्या आरोग्याप्रमाणे आपल्या आसपासच्या लोकांच्या आरोग्यांवर सुद्धा पडतो, कारण आपले हास्य हे संसर्गजन्य आहे.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या परिवाराबरोबर यात्रेसाठी बाहेर न जाता आल्याने तुम्हाला थोडे वाईट वाटेल. जरी गेलात तरी पण तुमच्या मार्गात अडचणी येण्याची शक्यता आहे, पण तुम्ही त्या सोडवू शकाल.
मीन राशी रोमांस.
वादविवादापासून दूर राहून आपल्या जोडीदाराशी शांतपणे बसून आपले विचार व्यक्त करा. 743. विनाकारण वाद प्रति.
मीन राशी करिअर.
आज तुम्हाला तुमच्या कामात अधिक मेहनत करावी लागेल. तुमचा उद्योग बदलत्या परिस्थितीतून जात आहे. बदलाबरोबर जुळवून घेण्यासाठी तुम्हाला थोडा अधिक वेळ द्यावा लागेल. ही वेळही गुंतवणुकीप्रमाणे असून चांगल्या वेळी त्याचा फायदाच होईल.
मीन राशी फायनान्स.
गेल्या काही दिवसात चांगला आर्थिक फायदा तुम्हाला झाला आहे, तर आज मौजमस्तीसाठी खर्च करण्याची संधी आहे. याचा आनंद घ्या. ह्या आनंदात त्यांना विसरू नका जे तुमच्या चांगल्या आणि वाईट परिस्थितीमध्ये तुमच्याबरोबर असतात. चांगल्या कामासाठी आज काही दान करा.
मीन राशी हेल्थ.
आज आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. शिवाय तुम्ही थंड पेय व अल्कोहोलयुक्त पेय टाळा. धूम्रपान टाळा. शिवाय धुळीत जाणे टाळा. याशिवाय जर तुम्हाला इतर आजारांचा त्रास होत असेल तर तुम्ही योग्य प्रमाणात आराम घेण्याची गरज आहे. त्याने लहान सहान रोग कमी होतील.